सांगलीच्या पोद्दार शाळेत तिरंगा फुटबॉल अकॅडमीच्या उन्हाळी शिबिराचा झाला समारोप. रोज एक तास व्यायाम करा, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या मान्यतेने तिरंगा फुटबॉल अकॅडमीमार्फत सांगलीतील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये उन्हाळी फुटबॉल शिबिर दिनांक पाच मे दोन हजार चोवीस ते एकोणीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आले. या शिबिराच्या समारोपात प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी रोज एक तास व्यायाम करा, आयुष्यभर व्यायाम केल्याने नैसर्गिक तंदुरुस्ती लाभते असा कानमंत्र दिला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांनी खेळाडूंना मैदानी खेळाचे अनेक फायदे तसेच आजच्या मोबाईल कॉम्प्युटरच्या युगात मैदानी खेळाची आवश्यकता पूर्वीच्या तुलनेने वाढलेली असल्याचे सांगितले. यामुळे खेळाची आवड निर्माण करण्यासाठी शिबिरे भरवणे गरजेचे आहे आणि या शिबिरांच्या माध्यमातून देशाला नवनवीन खेळाडू भेटतील, याचा फायदा देशाला नक्की होईल असे मत विलास देसाई यांनी व्यक्त केले. तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगलीच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती विद्या आवटी मॅडम यांनी खेळाडूंना शारीरिक क्षमतेविषयी मार्गदर्शन व तसेच शाळेतर्फे फुटबॉल शिबिरासाठी व खेळाडूंच्या विकासासाठी लागेल ती मदत करण्यास शाळा तयार असल्याचे आश्वासन दिले. तर या शिबिरामधील खेळाडूंना जर्सी, मेडल, प्रमाणपत्र देऊन गौरव गौरव करण्यात आले. या शिबिरामध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगलीचे खेळाडू आर्यन रियाज मुजावर, अर्णव गिरीश मालू, धैर्यशील पाटील या खेळाडूंची आंतरविभागीय फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा धुळे, महाराष्ट्र राज्य या स्पर्धेसाठी निवड झाल्यामुळे या खेळाडूंचा प्रमुख पाहुणे डॉक्टर रियाज मुजावर, विलास देसाई, उपमुख्याध्यापिका विद्या आवटी मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. तर या प्रसंगी शिवाजी युनिव्हर्सिटीचे प्रशिक्षक प्राध्यापक आकाश बनसोडे, पोद्दार इंटरनॅशनल शारीरिक इंटरनॅशनल स्कूलचे शारीरिक शिक्षक सुजित वाघमोडे, तिरंगा फुटबॉल अकॅडमीचे अध्यक्ष आरिफ गवंडी हे यावेळी उपस्थित होते.
लहान मुलांमध्ये सुद्धा हार्टचे वगैरे प्रॉब्लेम होत आहेत आणि ह्यापासून जर आपल्याला दूर राहायचं असेल तर मैदानी खेळ करायला पाहिजे. मैदानी खेळ म्हणजे कोणते? फुटबॉल, रनिंग, सायकलिंग, स्विमिंग या प्रकारच्या जर खेळामध्ये तुम्ही असाल, तुम्ही हे चांगले हेल्दीसुद्धा राहू शकता. आणि तुमची म्हणजे रोज सकाळी जर तुम्ही एक तास कुठलाही व्यायाम करत असेल तर तुमची ग्रास्पिंग पॉवर सुद्धा खूप चांगली असते. त्यामुळे तुम्ही अभ्यासात सुद्धा खूप चांगले पडू शकता. त्यामुळे मी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक देतो की तुम्हाला खूप चांगले कोच भेटलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच तुम्ही ही चांगली प्रगती करू शकला. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेचं नाही तर भारताचं नाव रोशन करा. भारताची तुम्ही रिसेंटली पिक्चर आला होता मैदान, आलं का? त्यात बघितले की एकोणीसशे चोपन्न पंचावन्न साली आपली टीम आपण ऑलिम्पिकमध्ये होती, आलं लक्षात. पण त्याच्यानंतर आपण त्यामध्ये पोचलो नाही. पण ही सगळी रिस्पॉन्सिबिलिटी आता तुमच्यावर आहे. जर तुम्ही चांगला खेळ केला, कारण कुठलेही जर स्वप्न बघितलं तर ते पूर्ण होतं. त्यासाठी प्रयत्न करण्याचं. त्यामुळे तुम्हाला मी एकच सांगतो की तुम्ही फुटबॉलमधले सगळे बाप बना आणि भारताचं नाव फुटबॉलमध्ये रोशन करा.
Third thing is, it you are playing a sports, it is a team game which uh, make you to sound with the stamina as well as the body control, mind control, everything, and sports team spirit will be there. So how it helps you to grow your personality as well as your uh, health and your concentration towards the study as well. Both side it is helping. So I tell you, focus it, and every year you should be reaching the level, state level, national level. It's not after growing up, after the college you will go for that. From state level, this age group also you have the opportunity which will make your sports careers. Other than the traditional careers, you can look for the sports career. I appreciate uh, Asif sir, your coach, the achievement in this age as a coach, as a referee, everything. So I congratulate him as well along with you. I congratulate even parents as well, because they are supporting the students other than studies. So s- you are uh, getting more support the, for of the parent. That will also help you to make your career in the sports. So I thank you everyone for.